तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Tipper चोरणारी टोळी टिप्परसह स्थानिक गुन्हे शाखेकडून अटकेत. शरद किसनराव जोगदंड, राहणार सारंगी, तालुका पूर्णा यांचे टिप्पर क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस टी आर चौऱ्याण्णव वीस चौदा हे चोरट्यांनी चोरून नेल्याप्रकरणी पोलीस स्टेशन चुडावा येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याबाबत रवींद्र सिंह परदेशी, पोलीस अधीक्षक परभणी यांनी घो अशोक घोरबांड, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हा शाखा परभणी यांना सूचना दिल्या होत्या. सदर गुन्ह्याचा पोलीस स्टेशन चुडावा येथे व स्थानिक गुन्हा शाखा परभणी यांच्याकडून समांतर तपास सुरू असताना अशोक घोरबांड, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हा शाखा परभणी यांना गुप्त बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळाली की सदरचा गुन्हा शेख सलीम, बापूराव डुकरे, निखिल ढगे या तिन्ही राहणार धनगर टाकळी पूर्णा राहणार धनगर टाकळी तालुका पूर्णा यांनी त्यांच्या साथीदारांनी मिळून केला आहे. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने अशोक घोरबांड यांनी स्थानिक गुन्हा शाखेचे पथक तयार करून सदर आरोपीचे शोधकामी रवाना केले. सदर पथकाने सदर तिन्ही आरोपींना ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्हा केल्याचे सांगून सदर टिप्पर शेख जलीम शेख गुलाब राहणार अहमदपूर जिल्हा लातूर याला विक्री केल्याचे सांगितले. सदर टिप्पर क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस टी आर चौऱ्याण्णव वीस चौदा हे जप्त करण्यात आले आहे. सदर गुन्ह्यात चार आरोपींना ताब्यात जप जप्त मुद्देमालासह पुढील कायदेशीर कार्यवाहीसह पोलीस स्टेशन चुडावा यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली व अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे व समाधान पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी पूर्णा यांचे नेतृत्वात अशोक घोरबांड, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हा शाखा परभणी, पी डी भारती सहाय्यक पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हा शाखा परभणी, पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंह परिहार, पोलीस अंमलदार रंगनाथ दुधाटे, सचिन भदरगे, राहुल परसोडे, लक्ष्मण कानगे, हनुमान डगे, दिलीप नीलपत्रेवार, परसराम गायकवाड, उत्तम हनवते, सायबर सेलचे पोलीस अंमलदार मोहन मो मोहम्मद शारेक, गणेश कौटकर यांनी पार पाडली आहे. सदर पथकाचे अप्पर पोलीस अधीक्षक यांनी अभिनंदन केले आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.